होता की आपलं जे भारताचं संविधान आहे, या संविधानामध्ये जो प्रमुख उद्देश त्या ठिकाणी दिलेला आहे त्याच्यामध्ये सर्वांना समान संधी हा त्याच्या मागचा एक जो प्रकर्षाने त्या ठिकाणी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचीच या ठिकाणी जाणीव या कार्यक्रमाच्या माध्यमातून होते. खरं तर आपण समाजामध्ये पाहत असताना अनेक शासकीय योजना असतात ज्या समाजापासून वंचित घटक असेल, जे पीडित लोक असतील अशांकरता काही योजना होत्या. परंतु ज्या पद्धतीने आपलं माननीय मोदी साहेबांचं सरकार असेल, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल, यांची दूरदृष्टी असेल, यांनी विचार केला की खरं तर त्या समाजात नाही तर अतिरिक्त समाज जो आहे तो ओपन मध्ये येतो, त्याच्यामध्ये माहेश्वरी समाज असेल, आमचा ब्रह्मवृंद असेल, या ठिकाणी परदेशी समाज असेल, राजपूत समाज असेल, त्यानंतर या ठिकाणी जो काही माहेश्वरीमध्ये ब्राह्मण समाज असेल, अशा सर्व जो घटक आहे यांना कुठल्याही योजना शासनाच्या माध्यमातून मिळत नाही. ओपन म्हणून मिळतात, परंतु त्यांच्याकरता सुद्धा एक विशिष्ट महामंडळ असावं. जसं या ठिकाणी अण्णाभाऊ पाटील, अण्णासाहेब पाटील महामंडळ मराठा समाजाकरता आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ या ठिकाणी मातंग प्रवर्गाकरता आहे, या ठिकाणी बार्टी सारखी संघटना जी आंबेडकरी जनता आहे, वंचित घटक आहे, मागासवर्गीय समाज आहे, यांच्याकरता कार्यरत करते. त्याच पद्धतीने या ओपन कॅटेगरी करता सुद्धा एखादा महामंडळ असावं, जेणेकरून या समाजामध्ये आपल्या दृष्टिकोनातून काय येतं, मारवाडी समाज म्हणजे एका मोठमोठे व्यापार पेठ वगैरे असा समाज आपल्या दृष्टिकोनातून येतो. ब्राह्मण समाज म्हणलं तर आपला असं वाटतं अधिकारी वगैरे असे मोठमोठे अधिकारी आपल्या त्या ठिकाणी दिसतात. परंतु खरं तर समाजामध्ये जाऊन पाहिलं तर समाजामध्ये आजही या समाजात देखील, जातीमध्ये देखील काही वर्ग असा आहे जो त्या ठिकाणी विकासापासून वंचित आहे. सर्वांचे दुकान चालत नाही, सर्वांना नोकरी मिळत नाही. मग असा समाज जो आहे हा विकासाच्या प्रभावापासून लांब राहू नये, विकासापासून तो वंचित राहू नये, अशा प्रत्येक समाजातील घटकाला बरोबर आणण्यासाठी तर या महामंडळाची निर्मिती या ठिकाणी झालेली होती. आता भोपे साहेबांनी त्याच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत या सर्वांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. गेल्या काही वर्षापासून आपल्याला माहिती नसेल, परंतु ओबीसी समाजामध्ये काही महिला असतील त्यांच्यासाठी ब्युटी पार्लर असेल, शिवण क्लास असेल, अगदी मोफत पद्धतीने या ठिकाणी योजना शेवगावसारख्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने पार पडली. त्या ठिकाणी हजारो मुली असतील, महिला असतील, त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आता हा जो कार्यक्रम पुढे सरकलेला आहे या अमृत महामंडळाच्या माध्यमातून आपला जो ब्रह्म समाज असेल, आपला मधला जो माहेश्वरी समाज असेल किंवा जो ओपन समाज आहे याच्यामध्ये जर ज्यांना प्रगती करायची असेल यांच्यासाठी खरं तर ही सुवर्ण संधी आज या अमृत महामंडळाच्या माध्यमातून आलेली आहे. यासाठी शैक्षणिक पद्धती असेल, व्यवसाय असेल, या सर्वांमध्ये चांगल्यात चांगला प्रभाव आपल्याला पाडण्याकरता संधी या ठिकाणी या महामंडळाने उपलब्ध करून दिली आहे. मी शाहूकरांमधील खरं तर या ठिकाणी आणखी गर्दी असायला पाहिजे होती, परंतु काही व्यापार पेठेच्या सध्या सीझन जो आहे त्याच्यामुळे काही वर्ग येऊ शकणार नाही, हरकत नाही. त्यांच्याकरता आपण पुन्हा एखादा कार्यक्रम या ठिकाणी निश्चितपणे पुढच्या महिन्यामध्ये आपण आयोजित करू आणि हा सर्व समाज कसा विकासाच्या प्रभावात आणता येईल. आता जे काही शंका उपस्थित झाल्या की त्यांच्यासाठी काम कोण करणार, खरं तर अमृत महामंडळाच्या वतीने त्यांच्याकरता सर्व समाज काम करायला स्वयंसेवक नेमलेले.
या ठिकाणी हरिशेठ असतील, त्यांनी सांगितलं त्यांच्या शाळेमध्ये MPCLच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॉम्प्युटर क्लासेसची सुविधा होऊ शकते. तर त्याचा फार मोठा चांगला इनिशिएटिव्ह त्यांनी या ठिकाणी घेतलाय. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांच्या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी लगेच या ठिकाणी सुरुवात केली, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होऊ शकतं. आता ज्या कागदपत्रांचा उल्लेख भोपे साहेबांनी केला त्यामध्ये या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला असेल, डोमेसाईल असेल, नॅशनलिटी असेल, आपल्याकडे या ठिकाणी तहसीलमध्ये काम करणारे सुद्धा मान्यवर जोशी साहेबांसारखे या ठिकाणी आहेत आणि ते निश्चितपणे या समाजाकरता मदत करतील. त्यांनी त्या ठिकाणी थोडासा इनिशिएटिव्ह घ्यावा, कारण शेवटी एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्याचा आपण विचार केला पाहिजे. शासन आपल्यासाठी काम करतंय, आपण शासनाला आणखी थोडंसं हातभार जर लावला, आपण आपल्या समाजामध्ये स्वयंसेवक असतील त्यांना प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचणं शक्य होणार नाही किंवा त्यांना माहिती नाही कोण गरजू आहे, परंतु आपणच समाजामध्ये त्या त्या ठिकाणच्या उमद्या व्यक्तिमत्वांनी किंवा उमेदवारांनी कोण गरजू आहे याचं जर चाळणी केली, त्यांच्यापर्यंत व्यवस्थित माहिती पोहोचवली, जर त्या ठिकाणी समाजातील प्रतिनिधींना माहिती पोहोचण्यास अडचणीत असेल त्यांनी आमच्यासारख्यांना आमच्या स्वयंसेवकांना सांगावं. निश्चितपणे अमृत महामंडळाच्या वतीने स्वयंसेवक त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना योजना समजून सांगतील आणि निश्चितपणे त्यांना या योजनेचा कसा लाभ मिळवून देता येईल यासाठी 100% प्रयत्न करतील. त्यांचे उत्पन्नाचे दाखले असतील, कोणातरी डोमेसाईल नॅशनलिटी असेल, आमच्यासारखे कार्यकर्ते सर्व त्यांना त्या ठिकाणी सर्व पद्धतीने जी जी मदत करता येईल ती करता येईल. परंतु काही काही तांत्रिक अडचणी आहेत त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. अडचणी म्हणजे ते सोपे आहे. विषय असा आहे की महामंडळाच्या अधिकांश योजना ज्या आहेत त्या खरं तर महिलांकरता जास्त प्रमाणामध्ये आणि माननीय मोदी सरकार असेल, या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल, यांनी स्त्री सबलीकरणाकरता चांगला प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी उपस्थितांनी सुद्धा विचार करायचा की आपण आपल्या स्वतःची फाईल टाकण्यापेक्षा जर आपल्या महिला वर्गाच्या माध्यमातून फाईल टाकली, त्यांचे कुठेतरी ITR वगैरे बनवायला आतापासून सुरुवात केली, ज्यांचे बदली असतील त्यांचे पुढे मिळेल, पण ज्यांचे नसतील तर आपल्या महिलांच्या सुद्धा खात्यात थोडं ट्रान्झॅक्शन करावं. ज्यांचे या ठिकाणी ITR वगैरे जर तयार केली, बँकेमध्ये थोडंफार स्टेटमेंट दर महिन्याला थोडं 5-10 5-10 हजार रुपये जरी तयार झालं तरी त्यांची फाईल चांगली मिळेल, त्यांना बँकेकडून कर्ज सुविधा मिळण्याकरता मदत होईल. आणि त्याचं जे काही व्याज असेल तर 15 लाखापर्यंत कर्ज मिळतंय. याच्यामध्ये चांगले चांगले उद्योग या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. अनेक छोटे छोटे व्यवसाय 15-15 20-20 25-25 हजारापासून व्यवसाय, अगदी छोट्या छोट्या व्यवसायाचा विचार जरी केला तरी वाद बनवणं, त्या ठिकाणी अगरबत्ती बनवणं, त्या ठिकाणी द्रोण बनवणं, असे अनेक उद्योग आहेत ज्याच्यामध्ये आपल्या महिलांना घर बसल्या त्या ठिकाणी काम करता येईल, व्यवसाय त्या ठिकाणी निर्माण होईल आणि त्यातून विकास करता येईल. तर या ठिकाणी भोपे साहेब आले, त्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी मदत करावी. नंतर ठिकाणी सुद्धा आल्या आमच्या फायली आल्यानंतर त्या कशा लवकरात लवकर मार्ग काढता येईल यासाठी त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला मदत करावी. आपण सर्व मिळून त्यांना साथ देतील, आपल्याला साथ देतील आणि आपल्या गावातील आपल्या या समाजातील घटकाचा विकास निश्चितपणे आपण सर्व करू. या ठिकाणी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो.